या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
विशालदादा पाटील यांना निवडून आणण्यासाठी जतच्या आजी माजी नगरसेवकांनी कसली कंबर. जत शहरातील सर्वपक्षीय आजी माजी नगरसेवकांची अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांना बिनशर्त साथ. संयुक्त पत्रकार परिषदेत सर्वपक्षीय नगरसेवकांनी अपक्ष उमेदवार श्री विशालदादा पाटील यांना जतमधून जास्तीत जास्त लीड मिळवून देण्याची ग्वाही दिली. सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी खऱ्या अर्थाने वेगवान हालचालींना प्रारंभ झाला असून अतिशय चुरशीच्या लढतीत अपक्ष उमेदवार माननीय श्री विशालदादा पाटील यांनी भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यासमोर एक मोठे तडवे आव्हान उभे केले आहे. यांच्याकडे असणाऱ्या कुशल संघटनात्मक गुणांमुळे त्यांनी जत तालुक्यात कार्यकर्त्यांचा फौजफाटा उभा केला आहे. यातच जत नगर परिषदेचे सर्वपक्षीय आजी माजी नगरसेवकांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत दहा वर्षाच्या विद्यमान खासदारांच्या कामगिरीवर नाराजी दर्शवली व जतच्या सर्वांगीण विकासासाठी एक कुशल व अभ्यासू नेतृत्व म्हणून अपक्ष उमेदवार श्री विशालदादा पाटील यांना बिनशर्त पाठिंबा दिला.
आज या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषदेचे नियोजन केले आहे आणि त्यात म्हणजे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक आणि तीन नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे.
पाठिंबा दिला. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.